राजूरला आल्यावर इथं अकोला मतदारसंघामध्ये एकच फॅक्टर आहे. आणि एका फॅक्टरमुळं पुन्हा एकदा इथल्या अकोल्यातल्या मायबाप जनतेने मतदानाच्या अगोदरच हे निश्चित केलंय की ज्यांनी 5 वर्ष आपली प्रामाणिकपणे इमानदारीने सेवा केली त्याच डॉक्टर किरण लामटेंना दुसऱ्यांदा आपली सेवा करायची संधी द्यायची. मी येता येता माझ्या सहकाऱ्याला विचारलं की डॉक्टर साहेबांच्या विरोधात कोण कोण उभा आहे. नावं बघितले, मोठे मोठे नाव आहेत. म्हणलं प्रमुख लढाई काय? ते म्हणले तशी प्रमुख लढाई नाही. म्हणले आपल्या डॉक्टरवर काही जण टीका काय करतात? म्हणले तसं टीका करण्यासारखं पण काही नाही. म्हणलं मग निवडणूक कशावर चालली आहे? म्हणले डॉक्टर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक करतायत आणि समोरचा जो तुतारीचा उमेदवार आहे तो फक्त एकच टीका करतोय, गद्दार. मी तुम्हाला प्रश्न, आता ते इथलाच आहे पण त्याचा राजकीय प्रवास जर तुम्ही बघितला, कदाचित ज्या राजकीय पक्षाचे चिन्हच तुम्हाला माहित नसतील तेवढे सोडले तर ह्यो घडी सगळ्या चिन्हावर उभा राहिला आणि ह्यो आम्हाला म्हणतोय गद्दार. आणि तुतारीने आणि तुतारीच्या आदर्श नेतृत्वाने आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी शाहू कोण आणि गद्दार कोण हे आम्हाला सांगावं. 78 पासून ज्यांचा सबंध राजकीय जीवन कारकीर्द ही फक्त विश्वासघातकाची आणि गद्दारीची राहिलेली आहे, पण त्यांनी जे केलं ती गद्दारी नाही. आणि त्यांच्या सांगण्यावरून दादा सहित आम्ही सगळ्यांनी केलं की आम्ही गद्दार, म्हणजे समजून घ्या काय. मला आपल्याला एकच सांगायचं ना, अजित दादानी कुणासोबत गद्दारी केली ना आम्ही कुणासोबत गद्दारी केली. आमचं इमान जर कुणासोबत असेल मग डॉक्टरचं इथल्या मातीतल्या मायबाप जनतेशी, आमचं आमच्या मातीतल्या मायबाप जनतेशी, महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेशी आदरणीय दादांचा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.